इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
टीम बाई तुझ्यापायीचा कोल्हापूर दौरा–दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी, क्षिती जोग आणि साजिरी जोशींचा माध्यमांशी संवाद. झी 5ची आगामी मराठी ओरिजिनल मालिका बाई तुझ्यापायी धैर्य, शिक्षण आणि जुनाट परंपरांना प्रश्न विचारण्याच्या विषयावर महत्त्वपूर्ण चर्चा रंगवत आहे. 16x64 production निर्मित आणि निपुण धर्माधिकारी दिग्दर्शित या मालिकेत साजिरी जोशी, क्षिती जोग, सिद्धेश धुरी आणि शिवराज वैचळ यांच्या प्रमुख भूमिका आहेत. 1990च्या दशकातल्या काल्पनिक वेसाच्या वाडगाव या गावाच्या पार्श्वभूमीवर घडणारी ही कथा अहिल्या, साजिरी जोशी, या तरुण मुलीची आहे, जी अंधश्रद्धेला आव्हान देत शिक्षणाचा हक्क मिळवण्यासाठी लढा देते आणि परिवर्तनाची ज्योत संपूर्ण समाजात पेटवते. बाई तुझ्यापायी ही मालिका 31 ऑक्टोबर 2025 रोजी फक्त झी 5वर प्रदर्शित होणार आहे. प्रमोशनल टूरचा भाग म्हणून दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी आणि प्रमुख कलाकार क्षिती जोग व साजिरी जोशी कोल्हापूरला भेट दिली. दिवसाची सुरुवात पत्रकार परिषदेतून झाली, जिथे त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. मालिकेतील भावनिक प्रवास, त्यामागचा संदेश आणि चित्रीकरणातील अनुभव शेअर केले. यानंतर टीमने श्री महालक्ष्मी मंदिराला भेट देत मालिकेच्या यशासाठी आशीर्वाद घेतला आणि श्रद्धा व धैर्याने विणलेल्या या कथेला साकार करण्याची संधी मिळाल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. हा क्षण बाई तुझ्यापायीच्या आत्म्याशी सुंदररित्या सुसंगत ठरला, जिथे श्रद्धा आणि शौर्य हातात हात घालून चालतात. दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी म्हणाले, बाई तुझ्यापायी ही एक सर्वमान्य कथा आहे. मुलगी मोठी होत असताना तिच्या शरीरात बदल घडतोच, पण त्याचबरोबर समाजात तिच्यावर अनेक बंधने लादली जातात. या कथेतली नायिका या बंधनाचा खरा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करते. ही बंधने खरंच आवश्यक आहेत का, की स्त्रियांना नियंत्रित ठेवण्याचं आणखी एक साधन आहेत? कोल्हापूर माझं घर आहे. माझे वडील इथलेच आहेत आणि माझं बालपणातील बरंचसं सुट्टीचं आयुष्य इथे गेलं आहे. हे शहर माझ्या मनात खास स्थान घेऊन आहे. कोल्हापूरच्या माध्यमांचे आणि लोकांचे मनपूर्वक आभार. त्यांनी आमचं अतिशय आदराने स्वागत केलं. क्षिती जोग म्हणाल्या, माझं पात्र एका आईचं आहे, जी परंपरा आणि परिवर्तन यांच्यामध्ये अडकलेली आहे.
ती मुलीवर मनापासून प्रेम करते, पण तिच्या मनात रुतलेल्या सामाजिक गोष्टींपासून स्वतःला मुक्त करणं तिच्यासाठी कठीण असतं. हीच गोष्ट बाई तुझ्यापायीला सर्वांसाठी लागू बनवते. आमच्या कोल्हापूर भेटीने हे जाणवलं की ही कथा लोकांच्या मनाला खोलवर स्पर्श करते. महालक्ष्मी मंदिरातलं दर्शन भावनिक आणि स्थिर करणारं होतं. करुणा आणि समजूतदारपणातूनच खरी ताकद निर्माण होते याची जाणीव झाली. या मालिकेचा भाग होण्याचा मला अभिमान आहे. साजिरी जोशी, जी मालिकेत अहिल्याची भूमिका साकारते, म्हणाली, अहिल्या साकारणं माझ्यासाठी आयुष्य बदलणारं ठरलं. ती फक्त एक पात्र नाही, ती प्रत्येक मुलगी आहे जिला सांगितलं गेलं आहे की तू हे करू शकत नाहीस. मालिकेच्या प्रीमियरपूर्वी महालक्ष्मी देवीचं दर्शन घेणं खूप प्रतिकात्मक वाटलं. जणू अहिल्याचा प्रवास पूर्णत्वास पोहोचल्यासारखं. कोल्हापूरच्या श्रद्धेने आणि प्रेमाने आम्हाला या कथेमागचा खरा अर्थ पुन्हा जाणवला. प्रेक्षकांना मी विनंती करते की त्यांनी अहिल्यात स्वतःचं प्रतिबिंब पाहावं. तिचं धैर्य, तिचा विश्वास आणि शिक्षण हेच खरं स्वातंत्र्य आहे, ही तिची धारणा. बाई तुझ्यापायी पाहण्यासाठी सज्ज व्हा. 31 ऑक्टोबर 2025पासून फक्त झी 5वर. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
तुझ्यापायी ह्या झी 5च्या वेब सिरीजच्या माध्यमातून आपण महिलांच्यासाठी, विद्यार्थी महिला युवतींच्यासाठी किंवा अगदी म्हणजे पूर्ण महिलांच्या आणि मुलींच्या संदर्भातचं जे काही प्रश्न मांडण्यात आले, काय संदेश द्यायचा त्यातून?
तर बाई तुझ्यापायी या नवीन वेबसिरीज मध्ये मी अहिल्या ही भूमिका साकारली आहे आणि ती अहिल्या ही प्रत्येक ती मुलगी जिला मोठं होऊन काहीतरी व्हायचं आहे, जिचं एक काहीतरी छोटंसं स्वप्न आहे आणि जिला हे स्वप्न साकारण्यासाठी ती कुठल्याही थराला जाऊ शकते. आणि ह्यामार्फत, या सिरीजमार्फत मला वाटतंय आम्ही त्या सगळ्या मुलींची कथा सांगतोय ज्या काय म्हणतात त्याला, समाज
बाई तुझ्यापायी ही वेब सिरीज आज 31 ऑक्टोबरपासून आपल्या प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे.
बरोबर.
तर त्या माध्यमातून आपण ह्या वेबसिरीजच्या माध्यमातून समाजासाठी, महिलांसाठी काय कन्सेप्ट आहे त्या माध्यमातून तुम्हाला निर्मिती करायची?
बरोबर. सो 31 ऑक्टोबरला झी 5वरती ही वेबसिरीज येणार आहे आणि त्याच्यातनं साधारण असं सांगायचा प्रयत्न करतोय की ज्या अनेक वर्षानुवर्ष रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत, त्यातल्या काही बरोबर पण आहेत, काही चुकीच्या आहेत. तर त्या सगळ्याच याला आपण काही प्रश्न न विचारता त्यात पिढ्यानपिढ्या करत राहायला पाहिजे असं काही नाही. सो अशी ही कथा आहे की ज्याच्यात जवळजवळ 500-600 वर्ष एका गावात अशी परंपरा आहे की मुलगी वयात आली की लग्न लावून द्यायचं. तर एका मुलीला खरंच शिक्षणाची आस आहे, तिला डॉक्टर बनायचं आहे आणि मग नववीतली ती मुलगी आणि मग तिला असं वाटतं की पण मला व्हायचं आहे डॉक्टर, पण ही गावातली परंपरा मला होऊ देणार नाही. तर मग ती का, हा प्रश्न विचारायला लागतो आणि तिचा आपण हा प्रवास बघणार आहोत.
आज हा म्हणजे आपण अनेक चित्रपट बघितले, झिम्मा झिम्मा 2, त्यानंतर बायपण भारी देवा किंवा कौटुंबिक हिंसाचारमध्ये आपण मायाची साडी बघितली, असे बरेच महिलांच्या संदर्भात आहे. एवढं सगळे हे असताना सुद्धा तुम्हाला बायपण भारी देवा ही वेबसिरीज, चित्रपट किंवा टेलिसोप न करता तुम्हाला एक वेबसिरीज करा याच्या पाठीमागचा उद्देश?
ही खरं एक तमिळ वेबसिरीज आहे आयाली नावाची. त्याच्यावरनं म्हणजे त्याचं ऑफिशियल मराठी रिमेक आहे जो बाई तुझ्या पायी या नावाने आम्ही करतोय. आणि ती कथा फार सुंदर आहे. मी ती तमिळ वेबसिरीज आधी पाहिली होती आणि मग योगायोगाने मला वर्षभराने झीमधले जे पदाधिकारी आहेत त्यांनी विचारलं की ही वेबसिरीज आपण मराठीत करायची का? तर त्यातला संदेश फार चांगला आहे, ती कथा फार चांगली आहे, त्यातली पात्रं फार चांगली आहेत आणि ही कथा आपण मराठी प्रेक्षकांपर्यंत आणायला हवी असं मलाही वाटलं आणि त्यामुळे ही आम्ही वेबसिरीज करायला घेतली.
31 ऑक्टोबरला हे आपली बायपण बाई तुझ्यापायीचा वेबसिरीज प्रेक्षकांनी, त्या संदर्भात प्रेक्षकांना काय आव्हान?
आवाहन हेच अगदी साधं सर्व सोपं आवाहन आहे की 31 ऑक्टोबरला मराठी झी5वरती बाई तुझ्या पायी ही वेबसिरीज येणार आहे. भरपूर प्रेमाने आम्ही बनवली आहे ही वेबसिरीज आणि तितकंच प्रेम किंवा किंबहुना त्याच्याहून जास्त प्रेम तुम्ही या वेबसिरीजवर कराल अशी माझी आशा आहे. तर नक्की पहा बाई तुझ्या पायी.
आपल्या ह्या वेबसिरीजसाठी Police of India News खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.